मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मी चाललेले आहे बाहेर. आता कुठे चालली हे लवकरच तुम्हाला दिसेल. अजून काही बस आलेली नाही. मी माझी टू व्हीलर तिथे लावलेली आहे. आता जायचं, बसला वेळच लागणार आहे. चला तर मग मी बसची वाट बघत होते, तर ही गोड मुलगी मला भेटली आणि खरं मला बोलून मला भेटल्यावर बोलली की ताई तुम्ही दिसला म्हणून मी माघारी आले आणि माघारी वळून मी तुम्हाला म्हणजे भेटायला आले, गाडीत म्हणजे गाडी वळवून मी तुम्हाला भेटायला आले. मला पण आनंद झाला हिला भेटल्यावर. मग नंतर हिने मला सोडायला आली, बऱ्याच लांबपर्यंत हिने मला गाडीवर सोडलं वैभव टॉकीच्या तिथं आणि हिने मला वैभव टॉकीच्या तिथं सोडलं आणि मग मी बसमध्ये बसले. आणि खरंच असं कोण भेटलं ना, खूप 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 आनंद होतो. तुम्ही एवढं आपुलकीने बोलता आणि ठीक आहे, आता काही लोक टीका करतात, पण काही लोक तुमच्यासारखी चांगले भेटल्यावर छानच वाटतं. मग नंतर मी बसने गेले बोपोडीला. बोपोडीला गेल्यावर आले, असं वाटलं मला तोंड बांधून गेले असतं तर बरं झालं असतं. खूप लोक टाकाटाका बघत होती, कारण इथं 14 वर्ष राहिलेलो होतो आम्ही आणि माझ्या मैत्रिणीचा नवरा खूप उशिराने आला, त्यामुळे मला खूप इरिटेट होत होतं की खूप सारी लोकं जात आहेत माझ्याकडे बघत होती. म्हणजे तिथं दुकानवाली म्हणून फेमस होते मी, त्यामुळं सगळेच लोक ऑलमोस्ट मला ओळखतात तिथले, त्यामुळं बरीच लोकं बघत होती माझ्याकडं. पण <laughs> बोललं कोण नाही आणि मीही कोणाशी बोलले नाही. मग एक थोड्या वेळाच्या नंतर नितीन आलेच न्यायला. मग तोपर्यंत <laughs> मी उभाच होते, म्हटलं नाही का आता त्यांनी येऊस तर मी थांबलेच होते. मग नंतर बऱ्याच वेळानंतर ते न्यायला आल्याच्या नंतर मग पोचले मी घरी. घरी पोचल्याच्या नंतर मग आमच्या गप्पा सुरू झाल्या. आणि खरं तर काल एवढे सारे व्हिडिओज काढायचे होते, एवढे सारे फोटोज काढायचे होते, पण काही झालं नाही, कारण त्यांच्या पण घरी म्हणजे दुसरे तिची जाऊ वगैरे होती आणि पोरंही होती. मग तिने गेल्यावर तो स्लाईस दिला प्यायला, तो मला प्यायचा नव्हता, म्हणून मी 100 वेळा त्यात वाकू वाकू बघत होते, कारण मला असलं काही प्यायला आवडत नाही. मग नंतर तिच्या मिस्टरांनी केक आणला, तोही मी खाल्ला नाही. ती खूप आग्रह करत होती मला की केक खा म्हणून, पण मला 100% खात्री होती की हे लोक नॉनव्हेज खातात, त्यामुळं यांच्या केकमध्ये अंडं नक्की असेल आणि मला ते चालत नाही. माझं वगैरे पिले मी. नंतर दुपारनंतर मी केक नाही खाल्ला, पण थोडीशी मेथीची भाजी आणि चपाती तिच्या जाऊबाईंनी बनवली होती ती खाल्ली. <laughs> तर हा तो केक आणि ह्याच्यामध्ये 100% अंडा असणारच याची मला खात्री होती. हा तिच्या दुसऱ्या जावेचा मुलगा आहे आणि तो जो आहे गोरा गोरा तो तिचा पोरगा आहे. चला आपण कुठं चाललो होतो मग आता?
पेशंटला भेटायला.
अरे पेशंट नको म्हणू, बाबूला भेटाय म्हणू.
बाबूला भेटायला.
तुझ्या मम्मीला भेटलो ना? कशी आहे तुझी मम्मी आता?
बरे आता.
आपण मी कुठं आले सांग की.
आता हे बोपोडीला आता सध्या.
तुला माझी आठवण येते का तन्मय?
येते कधी कधी.
आज का लांब जरा मोबाईल. किती भारी एरिया आहे बघा. पहिला आम्ही इथंच राहतो. याला काय म्हणतात? बोपोडी.
बघ त्यात, बंद. अरे तिने ये तर म्हणाय पाहिजे ना बाबा. हा, हा. हा, एक नंबर हिरो. दार कोणी उघडलं? दार कोणी उघडलं? हा, कस काय पाय लागले म्हणजे? आम्ही येतो कधी बी, आहे का नाही? गोड आहे का नाही? इकडे बघ, इकडे बघ, फोटो काढू. सेम सागर म्हणून दिसायला लागला यो, सेम सागर. तुम्ही घालता का कधी कपडे? पुरं फार तो शिकून होते कुठे बाया. तुम्हाला असलं कवा मिळणार आहे का? हा, आमच्या भावालाच मिळतंय. चॅनलचं नाव आपल्या इट्स विद्या देशमाने आहे का नाही? बघ पोरगा. तर हा जो बाबू आहे याला हा पण पायावर पडला होता. मग ही बाबूची आजी आणि त्या बाबूची मम्मी. तर बाबूच्याही पायाचं ऑपरेशन झालं होतं, म्हणजे बरेच दिवस झाले, पण मी गेले नाही त्याला भेटायला. आता हिचं ऑपरेशन झाले, हिला पण थोडीशी चरबीची गाठ होती म्हणून त्याचं ऑपरेशन केले म्हणून तिला बघायला गेले. आणि मग हे जवळजवळ घर असल्यामुळं आम्ही सगळे एकत्र भेटलो. आणि खरं बोपोडीचं वातावरण तसं बोपोडीत
पेशंट चलतंय बरं का आज जरा जरा.
वाईट भेटली तर 70% बाकीची चांगली पण भेट. काहीतरी घेऊन आला बरं का पिऊ. आणि लय तुम्ही हुरपऱ्या लागून गेला तेव्हा.
नाही बाई, माझ्या शाळेत तुम्हाला लगेच विचारते.
नाही व्हिडिओ. हे तन्मय आला, तन्मय आला. चल बाप्पा, चल बाप्पा, आम्ही आलो होतो ह्याच्यामध्येच. तर या माझ्या मैत्रिणीच्या सासूबाई, म्हणजे आम्ही त्यांना कमलबाई, कमल आई असं म्हणतो. तर ह्याही खूप चांगल्या आहेत. म्हणजे पहिलं आम्ही सोबत राहिलेलो आहे ना, शेजारी राहिलेलो आहे, त्यामुळे खूप चांगले वाईट दिवस यांच्यासोबत घालवलेले आहेत. त्यामुळे बऱ्याच चांगल्या वाईट आठवणी आमच्यासोबत आहेत आणि ह्याही तितक्या चांगल्या आहेत स्वभावाने. तर मैत्रीण माझी काहीतरी करत होती बाहेर उद्योग. हिचा नवरा मला सोडा यायचं तो बाहेरच रमलाय. आता ह्याला व्हिडिओ काढ म्हणलं म्हणून हा तयार होऊन आलाय. आम्ही खूप सारे व्हिडिओज काढले, पण त्यातला तिच्या आईने 2 व्हिडिओ तर डिलीटच केले. हा तिच्या मोठ्या जावेचा मुलगा, हा 2 नंबरच्या जावेचा आणि हा तिचा मुलगा, हे तिघं मुलं. आणि मग आम्ही मी म्हटलं चला पोरांना जाते आता मी, मला गेलंच पाहिजे म्हणून बाय बाय केला मी त्यांना. तन्मयला बाय करतो, त्याला वाटतं कधी जाते विद्या मावशी. तन्मय, ए तन्मय. मग तिथून मी निघाले, मला तिच्या मिस्टरांनी रोडवर सोडलं आणि मग मी रिक्षाने निघाले खडकीला. नंतर खडकीला गेल्यावर असं वाटलं खूप खूप दिवसानंतर इथं गेले होते. मला वाटतं 2, 4, 4, 6 महिन्यांनी, 7 महिन्यांनी मी खडकीला गेले होते, कारण दीक्षाचं लग्न झाल्यापासून शॉपिंगला असं जाण्यातच आलं नाही, काहीच घेतलं नाही मी स्वतःसाठी. पण मला बऱ्याच साऱ्या वस्तू घ्यायच्या होत्या, आणि इथला बाजार म्हणजे खरंच खूप भारी. इकडची सवय लागली ना तर खडकी खडकी सोडून इकडं मला हडपसरला काहीही घ्यावंसं वाटत नाही. मला अजिबात इकडं काही घ्यायला आवडत नाही. मग नंतर पहिलं तर पर्स घ्यायला गेले, पर्स घ्यायला गेले आणि तर खूप साऱ्या पर्स होत्या इथं. तर कुठली घेऊ, कुठली घेऊ, तर त्यांना पहिलं म्हटलं की ह्या कलरची माझ्याकडं आहे. मला तर तसं तर मला नॉर्मल पर्स हवी होती, ज्यात फक्त मोबाईल आणि चावी बसेल गाडीची, एवढी छोटीशीच मला पर्स हवी होती. मग तिथून पुढं मी निघाले, पर्स घेतली आणि दोन पर्स घेतल्या मी, कारण परत सारखं येणं होत नाही ना म्हणून. तर सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, सगळ्या म्हणजे त्या त्याच त्याच आहेत. ह्यांच्याकडूनच मी पर्स घेते. एक विशिष्ट दुकान आहे, तिथूनच मी काही काही गोष्टी घेते. म्हणजे सगळं ठरलेलं आहे, ड्रेस कुठून घ्यायचं, साडी कुठून घ्यायची, सगळं ठरलेलं आहे. मग नंतर शिवमला स्पोर्ट्ससाठी सॉक्स पाहिजे होते, मग सॉक्स घेतले. आता शिवमच्या अपेक्षा खूप मोठ्या मोठ्या आहेत की त्याला ब्रँडच लागतो. विद्या.
विद्या.
विद्या, 100 डालो, 100 उसके आगे, सौ विद्या बन्सी देशमाने. आणि लग्नातली भांडी आणि लग्नानंतरची भांडी, सगळ्या भांड्यांवर माझं स्वतःचंच नाव टाकते ना मी शिवमचं नाव टाकते ना त्याच्या पप्पाचं नाव टाकते. सौ विद्या बन्सी देशमाने.
बन्सी, देशमाने.
उद्या सुनेने म्हणायला नाही पाहिजे की माझ्याच नवऱ्याचं हे भांडं आहे. खरं सांगू, माझ्याबरोबर एक स्कॅम झाला काल. मी जे सकाळी पास काढला होता ना, तो माझ्याकडून हरवला आणि नेमकं मला भीती वाटत होती. मला वाटत होतं की अरे, माझे पैसे जातील आता डबल. पण असं झालं की तेच कंडक्टर आणि तीच बस मला येताना परत. खरंच. आणि मग पास हरवला म्हणून मी घाबरले. म्हणलं आता परत मला 30 रुपयाचं तिकीट काढावं लागणार, पण तेच कंडक्टर असल्यामुळे माझे पैसे वाचले. चला ठीक आहे. मग त्यांना उतरताना मी सांगितलं की माझा पास हरवला आहे म्हणून. उतरताना सांगितलं, पण एकदम लास्टला सांगितलं. मग घरी आले तर घरी आल्यावर 9:15 वाजले होते. तोपर्यंत शिवमच्या पप्पांनी, त्यांना वाटलंच आता ही आल्यावर जेवण बनवती का नाही म्हणून, मग त्यांनी हॉटेलमध्ये ऑर्डर दिली होती. मग मी थांबले आणि ऑर्डर मीच घरी घेऊन गेले जेवणाची. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग इथं मी परत जेवण घेतलं आणि निघाले. तर आजचा दिवस असा छानच होता. खूप सारे एन्जॉय केलं. घराच्या बाहेर फक्त कुठं जायला आले नाही मग तोपर्यंत, कारण मैत्रीण आजारी असल्यामुळे.
येते ना आमचीच ऑर्डर आहे.
तर आम्ही ती जर चांगली असेल तर आम्ही कायमच म्हणजे बाहेर वगैरे जातो, कुठं मज्जा करतो.
खूप म्हणजे सगळ्यात आवडतं माझ्या मिस्टरचं तरी हॉटेल आहे हे.
पण तसं काल काहीच असं झालेलं नाही. फक्त खरेदी केली, तिला त्या दोघांना भेटले आणि मी घरी आले.
इथेच आपण आपला व्लॉग संपवूया.
तर ही ऑर्डर आलीच होती तोपर्यंत आम्ही मग आम्ही घरी आलो, जेवलो.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय, राम राम.